मराठा आरक्षणासंदर्भात आताची सर्वात मोठी बातमी. मराठा आरक्षणावर तोडगा निघणार का, हा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून राज्याच्या राजकारणात आणि समाजात चर्चेचा विषय बनला होता. परंतु आता जरांगे पाटलांनी या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना झुकवले आहे. आरक्षणासाठी अनेक आंदोलनही झाली बघा, मोर्चे आणि उपोषणही झाली, पण सरकारकडून कोणताही ठोस निर्णय जारी झाला नव्हता. यामुळे मराठा समाजामध्ये असंतोष वाढला होता आणि सरकारवर मोठा दबाव येत होता. अखेर या प्रश्नावर तोडगा निघणार की नाही याची उत्सुकता सर्वांना लागली होती. राजकीय नेते आणि प्रशासकीय अधिकारी यावर मार्ग काढण्यासाठी अनेक बैठका पण घेतल्या होता. परंतु आता सर्वात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अखेर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब झुकले आहेत. अचानक राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपले सर्व नियोजन कार्यक्रम रद्द केले. त्यांच्या अचानक या ठिकाणी निर्णय या ठिकाणी जारी झाला असून राजकीय वर्तुळामध्ये अनेक तर्क वितर्क सुरू झाले. कोणत्याही अधिकृत कारणाशिवाय त्यांनी ही पावले या ठिकाणी उचलली आहे, ज्यामुळे बघा माध्यमांमध्ये आणि लोकांमध्ये याबाबत मोठी या ठिकाणी चर्चा सुरू झाली आहे. अनेकांना वाटले हा निर्णय मराठा आरक्षणाशी संबंधित असावा. यामुळे मुंबईकडे सर्वांचे लक्ष वेधले गेले आहे. अजित पवारांनी सर्व कार्यक्रम रद्द होणे बघा एक ही मोठी घटना आता बनली आहे. बघा, मनोज जरांगे साहेबांनी या ठिकाणी एक मोठी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी महत्त्वाच्या तीन अटी या ठिकाणी जारी देखील केल्या आहे आणि या ठिकाणी त्यांनी मान्य केले आहे की आरक्षण आता मिळणार आहे. कार्यक्रम रद्द केल्यावर अजित पवार तातडीने मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहे. त्यांच्या हालचालींनी मराठा आरक्षणासंदर्भात काहीतरी मोठे घडणार असल्याचे या ठिकाणी संकेत दिले आहे. पुन्हा एकदा अजित पवार या ठिकाणी मुंबईकडे रवाना झाले. बाबा, मुंबईमध्येच या प्रश्नाचे उत्तर अंतिम निर्णय घेतला जाईल असे त्यांना या ठिकाणी वाटले. अशी चर्चा देखील आता या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू झाली. एका या ठिकाणी क्षणातच राजकीय वातावरण या ठिकाणी तपासले. अजित पवार यांच्या या निर्णयामुळे परिस्थिती किती गंभीर आहे हे स्पष्टपणे या ठिकाणी झाले. ते तातडीने मुंबईला आता गेले आहे. बघा, या प्रश्नाची आता निकट दिसून आली आहे की आता नेमकं काय होणार. बघा, आता ठिकाणी अखेर ती बातमी आता आली ज्याची मराठा समाज अनेक दिवसांपासून वाट पाहत होता. मराठा आंदोलनाचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील बघा जिंकले. बघा, त्यांनी शांततेच्या मार्गाने पण या ठिकाणी बघा ठामपणे सुरू ठेवलेल्या आंदोलनाला आता मोठे घवघवीत यश मिळाले. जरांगे पाटील यांनी समाजाच्या हितासाठी केलेल्या त्याग आणि परिश्रमाचे हे फळ आता आहे. बघा, त्यांच्या एकट्याच्या प्रयत्नाने हे यश या ठिकाणी मिळाले नसले तरी त्यांच्या नेतृत्वामुळे हे आंदोलन यशस्वीपणे पार पडले आहे. हे यश मराठा समाजाच्या बघा एकजुटतेचे आता प्रतीक बनले आहे. अखेर त्या ठिकाणी ती बातमी समोर आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या विजयाची बातमी बघा समाजातच या ठिकाणी मराठा बांधवांमध्ये आनंदाची लाट या ठिकाणी आता पसरली आहे. गावागावात आणि शहरांमध्ये जल्लोष लोक या ठिकाणी सुरू आहे. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या बघा संघर्षाला आता या ठिकाणी यश मिळाल्याने मराठा समाजामध्ये मोठ्या आनंदाचे वातावरण आता निर्माण झाले आहे. लोकांनी या ठिकाणी फटाके फोडून बघा पेढे वाटून आणि एकमेकांना शुभेच्छा देऊन बघा आपापल्या आनंद या ठिकाणी साजरा केला आहे. मराठा समाजाने या विजयाचा बघा दिवस ऐतिहासिक मानला. बघा, हा एक मोठा या ठिकाणी विजय आता झालेला आहे. तर मराठा आंदोलनाला हे सर्वात मोठे यश या ठिकाणी मिळाले. या आंदोलनाने बघा सरकारला मराठा आरक्षणावर ठोस पाऊल या ठिकाणी उचलण्यास भाग पाडविले आहे. लोकसंख्या बघा, जी काय लोकसंख्या आहे मराठी बांधवांची ही सर्वात जास्त आहे. बघा, लाखोंच्या संख्येने लोक या ठिकाणी रस्त्यावर या ठिकाणी उतरले. शांततेच्या मार्गाने त्यांनी बघा आपल्या मागण्या मांडल्या आणि बघा शासनाला त्या मागण्या मान्य कराव्या लागल्या. हे यश मराठा समाजाच्या एकजुटीचे आणि संघर्षाचे प्रतीक आहे. या आंदोलनाने समाजात एक नवीन ऊर्जा या ठिकाणी निर्माण केली आहे. तर मग बघा, सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय केवळ 5 मिनिटांपूर्वीच्या ठिकाणी घेण्यात आल्याची बातमी आता या ठिकाणी समोर आली आहे. अनेकांना सुरुवातीला यावर विश्वास बसला नाही, पण नंतर अधिकृत सूत्रांकडून याची पुष्टी देखील आता झाली आहे. हा निर्णय मराठा समाजाच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी ठरणार आहे. बघा, या निर्णयाने मराठा समाजाच्या अनेक या ठिकाणी वर्षांच्या मागणीची पूर्तता या ठिकाणी केली जाणार आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात एक सकारात्मकतेचे वातावरण निर्माण झाले आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा खळबळला आहे. या ऐतिहासिक निर्णयाची माहिती आता थेट बघा राज्याचे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी स्वतः या ठिकाणी दिली आहे. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन किंवा अधिकृत घोषणा करून हा निर्णय या ठिकाणी जारी केला आहे. आता नेमकं काय म्हणलेले आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस? बघा, मुख्यमंत्र्यांनी स्वतःने माहिती दिली की बघा या निर्णयाच्या गांभीर्याची आणि महत्त्वाची नोंद या ठिकाणी झाली. मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला दिलेले आश्वासन पूर्ण केले होते. बघा, त्यांच्या या भूमिकेचे बघा सर्वच स्तरांवरून स्वागत या ठिकाणी झालेले आहे. तर बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपल्या भाषणात आरक्षणावर तोडगा काढायच्या ठिकाणी स्पष्ट केले आहे. त्यांनी मराठा समाजाला दिलेले आश्वासन पूर्ण केल्याचे त्यांनी आता सांगितले आहे. बघा, या निर्णयामुळे अनेक वर्षांपासून संघर्ष या ठिकाणी संपुष्टात या ठिकाणी आल्याने त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे असं जाहीर केले आहे. मुख्यमंत्र्यांच्या या भूमिकेचे सर्वच या ठिकाणी स्तरातून स्वागत झाले. कारण बघा, त्यांनी एक मोठा आणि महत्त्वाचा मार्ग देखील आता सुचवला आहे. हे जे काय संपूर्ण आंदोलन झाले बघा, त्याचा आता एक निर्णय जाहीर झाला आहे. या निर्णयामुळे मराठा समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळण्याचा मार्ग आता मोकळा केला आहे. हा केवळ एक निर्णय नसून मराठा समाजासाठी एक मोठा विजय झाला आहे.
अनेक पिढ्यांनी पिढ्या बघा पाहिलेले स्वप्न आता या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये मनोज जरांगे दादा पाटील यांनी या ठिकाणी उतरलं आहे. या निर्णयामुळे मराठा तरुणांना भविष्यात शिक्षणाची आणि नोकरीची संधी या ठिकाणी मिळणार आहे, असा ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. अजित पवारांचे सर्व कार्यक्रम रद्द झाल्याची बातमी आणि मुंबईकडे त्यांची धाव आणि बघा दोन या ठिकाणी घटनांनी हा निर्णय किती तातडीचा आणि महत्त्वाचा होता हे आता स्पष्ट झाले. राज्याच्या नेतृत्वाला यावर प्रश्नाचे तातडीने तोडगा काढणे किती आवश्यक होते हे या घटनेवरून दिसून येते. बघा, या निर्णयामुळे मराठा समाजामध्ये एक सकारात्मक या ठिकाणी वातावरण आता आपल्याला पाहायला मिळत आहे. आंदोलनाला मिळालेले यश ही एक मोठी घटना आहे. या आंदोलनाने समाजातील बघा विविध घटकांना एकत्र आणले. बघा, शांततेच्या मार्गाने आंदोलन करूनही मागण्या या ठिकाणी मान्य होऊ शकतात हे आंदोलनाने दाखवून दिले आहे. बघा, हे आंदोलन मराठा समाजाच्या इतिहासातील एकमेव बघा मैलाचा या ठिकाणी दगड या ठिकाणी ठरले. या आंदोलनाचे महाराष्ट्र सामाजिक आणि राजकीय इतिहासात एक नवीन या ठिकाणी अध्याय जोडला आहे. म्हणजे की बघा, मराठा समाजामध्ये आनंदाची लाट आता आली आहे. अनेक या ठिकाणी पेढे या ठिकाणी वाटू लागले, फटाके या ठिकाणी फोडू लागले बघा आणि घोषणा देऊन आनंद व्यक्त करू लागले. मराठा समाजाने हा दिवस ऐतिहासिक मानला आहे. या निर्णयाने बघा शौर्य मनोज जरांगे पाटील बघा यांच्या नेतृत्वाला आणि मराठा समाजाच्या एकजुटीला बघा दिले जात आहे. हे यश फक्त बघा एका व्यक्तीचे नसून तर संपूर्ण या ठिकाणी समाजाचे आहे. म्हणजे की या निर्णयाने सरकार आणि मराठा समाज बघा या संबंध आणि बघा मजबूत होण्याच्या ठिकाणी मदत झाली. बघा, दोन्ही बाजूंकडून या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याने भविष्यात असे बघा जे काय आंदोलनाने काही प्रश्न सोडविता येतील बघा, अशी या ठिकाणी मान्यता अशी बातमी या ठिकाणी स्पष्ट करण्यात आली आहे. बघा, हा निर्णय राज्यातील शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी देखील घेण्यात ठरला आहे. तर मग मराठी बांधवांनो, अखेर आरक्षणावर आता तोडगा निघाला आणि मराठा समाजाचा एक मोठा प्रश्न सुटला. या निर्णयाचे स्वागत सर्वच स्तरावरून होत आहे. यामुळे मराठा समाजामध्ये मुख्य प्रवाह येण्याची आणि आणखीन एक संधी बघा मिळाली आहे आणि यामुळे राज्याच्या विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा आहे. हा निर्णय राज्यातील सामाजिक समरसता वाढवणार आहे. म्हणजे बघा, जे कुणी केलं नाही ते मनोज जरांगे पाटील साहेबांनी या ठिकाणी केलं आहे. आता बघा, सर्व जे काय मराठी बांधव आहे यांना या ठिकाणी 3 दिवसाच्या आतमध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून घोषित करण्यात आलेला आहे. असा सर्वात महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी सरकारने घेतलेला आहे. तर बघा, आताची सर्वात मोठी बातमी मनोज जरांगे पाटील यांच्या ठिकाणी जे काय आंदोलन होते यांच्या आंदोलनाला आता घवघवीत यश आल्याने सर्व बघा मराठा बांधवांमध्ये आता आनंदाचे वातावरण निर्माण होऊन बघा घवघवीत यश आलेले आहे. तर या ठिकाणी ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला मेसेज करून नक्की सांगा. धन्यवाद.